मी आज बनवते खारी शंकर पाळे. तर खारीसारखी शंकर पाळे बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले बघा. इथं अर्धा किलो रवा घेतलाय, अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलंय, सोडा घेतलाय, सोडा, मीठ, जिरं, ओवा, दूध आणि तूप घेतलंय. तर हे तूप मी तुपाचं मोहन करणार आहे. हे तूप गरम करायला घेऊया. आणि दूध पण थोडंसं कोमट करून घेऊया. तर आता हे मी रवा आणि गव्हाचं पीठ एकत्र असं मिक्स करून घेते. आता इथं ओवा टाकूया एक चमचा, जिरं एक चमचा, थोडेसे जास्त टाकते जिरं, एक चमचा सोडा, खाण्याचा सोडा, मीठ टाकूया. आता हे दूध आपलं कोमट झालंय, गॅस बंद करूया. तर हे मोहन आता या पिठामध्ये ओतून घेते. हे असं हलवून घेते, गरम असल्यामुळं हे भातवडीच्या साहाय्याने मी असं एकत्र करून घेतलंय. बघा हे असं चोळून घ्यायचं मोहन टाकल्यानंतर. असा गोळा व्हायला पाहिजे, म्हणजे खारी शंकर पाळे आपले खुसखुशीत होतात. आता हे तिंबून घेऊया.
बघा, तर हा गोळा मी अर्ध्या तासासाठी भिजवून ठेवला होता. तर आता त्याचे शंकर पाळे बनवायला घेऊया. थोडंसं तेल लावूया लाटताना. जास्त पातळ पण नाही लाटायचे आणि जास्त रट पण नाही लाटायचे, मीडियम मध्यम आकार ठेवायचे. तर आता ह्याचे शंकर पाळे कट करून घेऊया. तुम्हाला मोठे पाहिजे असले तर मोठे करू शकतात काप, मला छोटेच आवडतात म्हणून मी छोटेच केलेत. आता हे तळून घेऊया. कढईत तेल ओतूया.
तर तेल आपलं तापलंय व्यवस्थित. आता हे शंकर पाळे ह्याच्या तेलामध्ये सोडून घेऊया. त्याला थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. पर्यंत तळून घ्यायचे. आता आता मी ही एका चाळणीत काढून घेते. अशा प्रकारे आपले तयार आहेत खारी शंकर पाळे. हे शंकर पाळे तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता.